हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला, कमेंट करा, लाईक करा. विनोद कदम बोला. विनोद दादा हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. काय करता? काय नाही, लाईव्ह चालू केलाय गप्पा मारायला. कुठून आहात विनोद दादा? बोला, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
शुभ दुपार. झालं का जेवण तुमचं? अच्छा, कुठून आहात आपण? विनोद दादा, कुठून आहात आपण? मुंबईवरून आहात का? आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे मी. नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक करा. लाईव्हला डबल टच केल्यावर लाईक होते. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोला, कमेंट करा, कुठून आहात बोला. मुंबईवरून आहात का? अच्छा. माहीत आहे मला. आहे? ओके. माहिती आहे होय. अच्छा.
मौसी, रग ब्लैंकेट कहते का?
या अगोदर बोलणं झालं आहे आपलं. अच्छा, बरं बरं. धन्यवाद धन्यवाद. पाटील्स काय म्हणते, साडीची सुंदरता वाढवणं तर कुणी तुमच्याकडून शिकावं.
घेते का भाभी रग ब्लैंकेट? भाभी, रग घेते का?
अरे वा, मस्त. नाही.
देख लो, अगर अच्छे लगे तो हिसाब से लगा, सस्ते दूंगा भाभी, देख लो.
नहीं नहीं, हमारे पास बहुत रग है. नको. हो का पाटील? खूप छान नेसता साडी. हो का?
रग घेते का मौसी? रग ब्लैंकेट घेते का?
अजून काय छान वाटतंय? आता साडीवरून कानातवर गेला पार. थंडी चालू होईल. थंडी नाही अजून. आमच्याकडं नाही काय वातावरण थंडीचं. अजून पावसाचं वातावरण आहे. पियुष हाय. नाही विनोद दादा, आमच्याकडे नाही थंडी चालू झाली. हाय पियुष, स्वागत आहे लाईव्हमध्ये. शुभ दुपार. झालं का जेवण? पियुष म्हणतोय जाऊ का? का बरं पियुष? <laughs> का पियुष? घ्या एक दोन रग. नको नको, आहे आमच्याकडे. <laughs> आहे शिल्लक आमच्याकडे. पाटील म्हणतात मला नव्हतं माहिती. इकडे तारीफ करणं पाप आहे. पियुष म्हणतात शुभ दुपार, शुभ दुपार. जेवण झालं का पियुष? विनोद दादा म्हणतात पाऊस खूप होता गावाला. हा काय पप्पा? हाय काकू, तुम्ही कुठून? मी अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. तुम्ही कुठून आहात? पप्पा? विनोद दादा म्हणते बीडला. हा, बीडला खूप पाऊस झाला, ढगफुटी झाली तिकडे. पियुष बोलते नाही जेवलो. का बरं पियुष? पियुष म्हणतात तुम्ही जेवला का? मी आत्ताच जेवण झालं माझं. मी जेवले.
आता जेवण झालं माझं. एक तर नेटवर्क प्रॉब्लेम आहे आम्हाला आज. काय पप्पा बोलते, काकू तुमचं दुकान आहे का? हा हा. काय नाव आहे ते? परी? पापा की परी. अयो, <laughs> कोण आहे पापा की परी? रवींद्र दादा, मंगलताई नमस्कार. नमस्कार रवींद्र दादा, शुभ दुपार. झालं का जेवण रवींद्र दादा? पियुष म्हणतात काही खरेदी पोरगी, काही एखादी पोरगी घ्या की काढून तुमच्या चॅनलवर. काही एखादी पोरगी घ्या की म्हणजे पोरगी घ्या की काढून म्हणजे नाही समजलं मला. यशवंत बोला. यशवंत दादा, छान केस आहे हो का? कमेंट काय केली पियुष? कळाना नवळाना. कुठून आत यशवंत दादा? काकू दुकान आहे पण काय दिसतंय. अच्छा. रवींद्र दादा म्हणतात आज कुठं आहेत सर्वजण? <laughs> येतील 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 ना रवींद्र दादा येतील.
गायची पुढे.
कुठं गेले ते येतील. किती आहे का?
तुला
ऑनलाईन केले का? येतील, नाही तर नेटचा प्रॉब्लेम आहे मला आज. दिवस सकाळपासून नेटवर्क प्रॉब्लेम आहे. जिओचं कार्ड आहे ना माझं. यशवंत दादा म्हणतात यवतमाळ जिल्हा गाव हो का? पियुष रवींद्र दादा म्हणतात 4 नंबर लाईक डन, धन्यवाद. पियुष म्हणतात मयू फ्रेंड कुठं आहे? मयू या का खाली लवकर. पापा की परी म्हणते अंडी कशी दिली काकू? 6ला एक दिलं, 6ला एक दिलं. पापा की परी कोण आहे? पापा की परी, पापा की परी कोण आहे? <laughs> कोण आयडी घेऊन आले पापा की परी? पियुष म्हणतात मयू फ्रेंड आली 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 मयू. हाय काकू, स्वागत आहे मयू लाईव्ह मध्ये. बघ आवाज दिला की मयू आली. जेवण झालं का मयू तुझं? पापा की परी म्हणते गावरान आहे का अंडी? गावरान नाही, बॉयलर आहे, बॉयलर आहे बॉयलर. तू कोणतं खाती, गावरान खाती का बॉयलर? रुपा कॉमेडी नमस्कार काकू. नमस्कार रुपा, नमस्कार. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण?
Rupa comedy and blog. Piyush म्हणते एक आली. हा, एक आली आत्ताशी. किरण, तू पण ये ग. किरण कुठं आहे? रवींद्र दादा म्हणतात हाय मयू, हाय आणि चॉकलेट. वी काय वीर वीरका वीरका बोला. वीरका कुठून आहेस? ही कवट्या महाकाळ, ही कवट्या महाकाळ आला. हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये कवट्या महाकाळ. जेवण झालं का? रुपाताई म्हणती कसे आज जेवण झालं का? मस्त मजेत आहे रुपाताई मी. तुमचं झालं का जेवण? माझं झालं. मराठी तडका, धन्यवाद धन्यवाद आणि स्वागत आहे मराठी तडका लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? शुभ दुपार. पियुष म्हणतात रुपा तू इकडं. मनीषा मनीषा ताई म्हणते मी मोठ्या काळमध्ये काय मी कवठे महाकाळमध्ये राहते. हो का? अच्छा, कवट्या महाकाळचा आहे का तुम्ही? अच्छा, मनीषा ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? मयू बोल की काहीतरी. पियुष, लाईव्ह आहे, कुणी पण कुठं जाऊ शकतं. मनीषा ताई, तुमचं चॅनल आहे काय? रवींद्र दादा म्हणतात मयू कशी आहेस? कवट्या महाकाळा हाही. मयू म्हणते रवींद्र दादा हाय. काय चुकून आलं इमोजी. चॉकलेट पाठवले कॅडबरी. मनीषाताई म्हणते होत आहे. माझ्या व्हिडिओला कमेंट करा मनीषाताई. नाही का? अच्छा, बरं बरं. मयू म्हणते मी मस्त दादा तुम्ही. गौरव हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये गौरव. झालं का जेवण? स्वागत आहे लाईव्हमध्ये. OP ton काल दुकान बंद होतं? नाही, चालू होतं. का कवट्या महाकाळ कमेंट करा, नसता ही नका करू. पियुष हसतोय. गौरव म्हणतो 5 नंबर लाईक डन. धन्यवाद गौरव. जेवण झालं का? हो, माझं झालं गौरव, तुझं झालं का? संतोष दादा गुड आफ्टरनून. स्वागत आहे संतोष दादा लाईव्हमध्ये. झालं का जेवण? मनीषा ताई म्हणते ताई तुम्ही कुठे राहता? मी अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. मनीषा ताई तुम्ही कवट्या महाकाळचे का? अच्छा, कवट्या महाकाळ. हसू नको, कमेंट कर काहीतरी बोल. गौरव म्हणतात नाही अजून. हो का? पियुष, पियुष काय होतंय? पियुष बोला. मनीषा म्हणते सांगली जिल्ह्यात कवठे महाकाळमध्ये राहतो. अच्छा, मनीषा ताई आहे का दादा आहे राहतो? अच्छा, मनीष दादा आहे का? रवींद्र पाटील म्हणतात नो प्रॉब्लेम मयू. कवट्या कवट्या कमेंट कर काहीतरी. रवींद्र दादा म्हणतात मी पण मस्त आहे मयू.
काय काय काय
पारे माहिती आहे का?
हे बघ.
ओपी टोन म्हणतात. पारे आहे माहिती. कोण आहे तुम्ही ओपी टोन? हा माझा मुलाचा, अरे माझ्या मुलाचा फोटो आहे, सॉरी.
नो नो, हे बघ, हे बघ.
अच्छा, मुलाचा फोटो आहे का?
हे बघ, हे बघ. छू छू छू.
सतीश दादा हाय बोला, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झालं का जेवण वगैरे सतीश दादा? कसे आहात बोला. कोण आहे पारे माहिती आहे का म्हणते, कोण आहे? कवट्या महाकाळ बोल, जेवण बिवण झालं की नाही? हसू नको लय. ए, काय झालं त्याला? काय झालं?
रडतो थोडं.
त्याची आई कुठं फरार झाली? आई कुठे आहे त्याची?
हा. हाय.
मग आता दुपारचं द्या की त्याच्या आईकडं.
एक चॉकलेट द्या.
देते देते. कुठे गेले ब्लू वाली काय माहिती?
चॉकलेट नको देऊ याला, टॉफी दे.
तुमचं ताई, तुमचं नाव काय?
ते आहे का टावेरी?
माझं नाव मंगल आहे, मनीषा काळे.
होय ताई.
पियुष हसता. संतोष दादा म्हणतात, काकू तुम्ही जेवण झालं का? हा झालं झालं. संतोष दादा, वहिनी बाय. बोला वहिनी, जेवण झालं का? मुलाला भूक लागली वाटतं. त्याच्या मम्मी, त्याचा आजोबा घेऊन आलाय, त्याची मम्मी तिकडे आहे. संदीप मंगल, संदीप काय म्हणतात? मंगलाजी पाय पडू नमस्कार. पाय पाय पाळू नमस्कार का? बरं मग यस बोलतो रामकृष्ण हरी. यस, स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये.
पाहिजे तुला?
झालं का जेवण? सतीश दादा म्हणतात एक नंबर, मी तुमच्या गावचा आहे. हो का? नाव सांगा की मग तुमचं नाव सांगा, नाव सांगा. पियुष हसतात. यस, 8 नंबर लाईक डन का? जय श्री राम का? यस,
अहो, नाही करणार.
जय श्री राम का?
नाही पडणार मी ते.
असं धर हा.
जेवण झालं का यस तुझं?
पडणार अशी बनी.
Mangal dance biggest fan club अध्यक्ष, जेवण झालं का?
धर.
गेला का रेंज? पियुष म्हणते ताई पहिले चॉकलेट द्या.
आता बघ किती छान. आता फेकून दे.
धर त्याच्यावर चॉकलेट.
स्ट्रॉबेरी चॉकलेट नाही खात.
यस हाय बोल.
सुट्टी तंबाखू आले ताई.
आहे की.
एक इडा द्या म्हणा.
बोला, रेंज गेलं का आहे?
होय ताई. ताई, हो ताई.
एमोजीसाठी धन्यवाद यस. यस, काल तुझ्याकडं एक लेडी आली होती. काय काम होतं रे तुझं तिच्या? तुझं काय काम होतं तिच्याकडं? तिचं काय काम होतं रे तुझ्याकडे? तुझ्यासाठी आलती बोली खास ती.
हे बसलाय, बसतो मी.
काय काम होतं रे यस तिचं?
बाबा, आपण बस, आपण फिरून
यस, काल एक लेडी आलती, तुझ्याकडं काय काम होतं रे तिचं?
जाऊ शाळेत.
ती म्हणली मी यसकडं काम आहे माझं म्हणून मी आले.
कधी सोडून येतो, थांब.
चला चला. नको नको, याला पण घेऊन जावा.
नको.
घरी नाही बनायला ते.
नको, तिथं जागा खराब आहे.
नाही.
तुम्ही मराठी शाळेच्या समोर राहता. महाराणी नमस्कार. नमस्कार मंगलताई, नमस्कार महाराणी. हाय यश. हो का? आम्ही मराठी शाळेपाशी राहतो. कवट्या महाकाळ म्हणतो यशला पटवायचं प्रयत्न चालू आहे वाटतं. <laughs> अरे एक जण आलतं काल, ती म्हणली यशकडं माझं काम आहे म्हणून मी लाईव्हला आले, असं काल कमेंट केली ती तिने. तेव्हा म्हटलं यशकडं काय काम आहे. यश म्हणला काय दसरा आणि आता विसरा, मी विसरलो म्हणला. कवट्या महाकाळ हसतोय. यश बोलतो भारती. कवट्या महाकाळी हसतोय. महाराणी म्हणते अरे देवा, चांदणी युट्यूबवर कशी आली? कुठे महाराणी? यश बोलतो हा डीपी कुठं भेटला बारो? आदिती म्हणते ताई काय म्हणत कसं आहे? मी मस्त मजेत आहे आदिती, तू कशी आहेस बोल. झालं का जेवण आदिती? महाराणी म्हणते अरे यस मी आले, मी आहे. काय ताई, माझं पण चॅनल आहे, सपोर्ट करा. माझ्या व्हिडिओला कमेंट करा. तुमचं काय नाव आहे कमेंट करा. पियुष हसतात. आदिती म्हणते यस आणि हाय. यस बोलतो आदिती हाय.
मला कालवाली सिगरेट दे ना.
किती पैसे आणले?
आणि एक गायच्या पुडी आपण.
हो ताई, झालं जेवण. मग Mangal Ghodekar नावाचं चंद्र. अच्छा. कवट्या महाकाळ म्हणतोय शेंबडी पर्यंत ठीक होतं, पण विषय परसाकडे गेला आणि हसतोय यम. हाय मंगल. यम यम कोण आहे यम? यस बोलतो भारती माहिती आहे मला. महाराणी म्हणती क्रेजी कार्टून आहे का? हा हा, क्रेजीच आहे तो. कवट्या महाकाळ क्रेजी आहे. महाराणी म्हणती हो का? कमेंट केली तुमच्या व्हिडिओ. बरं बरं, चालतंय चालतंय. तुमचं काय नाव आहे? कुठून आहात तुम्ही? नाव काय सांगा तेवढं. RASCTN.
मला द्या ना.
कवट्या महाकाळ म्हणतो महाराणी. आदिती म्हणजे ताई, दसऱ्याला काय खरेदी केलं? नाही बाई, काय नाही खरेदी केलं. महाराणी म्हणती वाटलं. हो का? कवट्या महाकाळ म्हणतो महाराणी कोण कार्टून?
ओ, मला द्या ना.
यस बोलतो नाही भारती, ते वेगळंच बेन आहे. वेगळंच बेन आहे. काय घ्यायचं याचं?
सिगरेट.
हा, अजून?
आणि नंबर 10 वाली सिगरेट आणि एक आहे ना गायच्या पुडी. आपण नंबर 10 वाली आणि एक.
ए झालं बरोबर. ही अख्खं पाकिट पाहिजे ना तुला? मग जा मग.
चुनापुडी द्या दोन. चुनापुडी दोन. हा चार ही लागतच नाही चुनापुडी. पण लय भारी. ही पण लय भारी.
कवट्या महाकाळ म्हणतो महाराणी आणि हसतोय पियुष. बोला पियुष. किरण कुठं गेली? किरण झोपली का काय? किरण झोपली वाटतं. आदिती म्हणते बाय सर्वांना. चालली बाय आदिती. बरं बाय आदिती, बाय.